उद्या मी आजीला काय घेऊन येणार आहे?
सुरमई.
सुरमई आणि पापलेट. बघा, तुम्हाला लास्ट गेस्ट आपले आज आहे, त्यांचं टायमिंग दाखवतो. वाजले बघा 8:15. इथे धनाजिऱ्याचं पाणी ठेवलं आहे. इथे आपले पोहे रेडी आहेत. ओके, आणि त्यानंतर इथे पोहे वाढून सुद्धा रेडी आहेत. हे वरती चालले बघा 4 प्लेट पोहे आणि 4 चहा. हा चहा त्यांचा आहे. आणि त्यानंतर 2 प्लेट, हे 3 प्लेट खालच्यांचे आहेत बघा. तिथे बघा आमच्या बुबूंचा अर्ली मॉर्निंग ब्रेकफास्ट चालू आहे. तुम्हाला सांगतो अजून 9 सुद्धा वाजलेले नाही आहेत, 8:40 झालेत आणि आपले कोणीही आपले स्टाफ मेंबर अजून आलेले नाही आहेत. ते 9 वाजता येतील. इथे 3 गाडी होती, त्या 3 गाडीमधून एक गाडी गेलेली आहे. ही आपली गाडी झाकून ठेवलेली आणि हे ट्विन म्हणजे जे गेस्ट आले त्यांची गाडी. ही आता गाडी गेली की आपलं या फॅब म्हणजे हे 3-4 महिन्याचं आपलं होमस्टेचं सीझन आपण क्लोज केलं. मग न्यू आपण मार्चपासून सुरुवात करणार आहे. आता फक्त त्यांच्यासाठी पोहे गेले, आता त्यांच्यासाठी घावणे चटणी बनवायची, कारण ते अजून त्यांना भूक लागली आहे. तर थोड्या वेळाने आम्ही घावणे चटणी बनवायला घेणार आहे. काय बालू कालू
चमचा
ह्याच्यावरती ते टाकायला, हे सर्व टाकायला पोह्यांवरती.
हो टाकते.
टाका सर्व आता. आणि आता हां ह्याच्यात त्या गरम गरम घावणे एकदम छान. चला आपले लास्ट गेस्ट बघा जाताना तुम्हाला दिसतात आहेत. बस, तर इथे आपलं ह्या वर्षाचं सीझन संपलेलं आहे. आता परत 1 महिन्याने आपण आता कंटिन्यू करणार. आता कोणच गेस्ट नाही, आता सर्व क्लिनिंग होणार आहे आपली फटाफट. Gold, silver, twin 1, twin 2. बुबूंना पण आंघोळ घालूया. काय बोलते बुबू, आंघोळ घालू तुला?
अरे निरोप नाही दिला ना तर पत्रिका देतच बाहेर.
झाला, गेले गेस्ट, होमस्टे बंद झाला.
बरा वाटला.
कसं वाटलं काजल तुला?
मस्त सुटलो मी एकदाच काही दिवसांसाठी.
न्यू कार घेतल्यापासून त्याची अजूनपर्यंत सर्व्हिस झाली नव्हती. आता त्याला बरोबर 1 महिना 2 दिवस झाले. रिक्वायरमेंट काय असते की 1 महिना किंवा 1000 किलोमीटर. माझे किलोमीटर झाले तर काहीतरी 600. आता मी आपली ही न्यू स्विफ्ट कार सर्व्हिसिंगला नेतो आहे. जरा कवर काढा ना इथून, इकडून एकाने पकडा आणि तिकडून एकाने पकडा.
तुझा तिकडनं नको, तिकडं नाही.
हां असं काढा, असं या साईडला काढा. गॅप ठेवा दोघांच्यामध्ये.
हे बघ, हे घे.
चला, हे बरं झालं. आता मुंबईला पण जायचं आहे आणि त्या अगोदर गाडीची सर्व्हिस पण होते ना, हे चांगली गोष्ट आहे. गाडी स्टार्ट करायच्या अगोदर मी बघा असं जरा ऑन करून ठेवतो गाडी. ती कशी रात्रभर अशी थांबलेली असते ना, तर ती इंजिन स्टार्ट व्हायला सर्व व्यवस्थित हे करायला ती असं झाल्यावरती परत स्टार्ट करून ठेवतो. आता तुम्हाला मी फर्स्ट सर्व्हिस व्हायच्या अगोदर थोडी डिटेल देतो. ॲक्च्युली ही डिटेल मला पण आवडते अशी ऐकायला. टोटल 620 किलोमीटर माझी रनिंग आहे. ओके, आणि रेंज माझी 356ची रेंज आहे, म्हणजे एवढा पेट्रोल आतमध्ये आहे. फुल टँकच मी करून ठेवलेलं तरी पण ॲव्हरेज मला आत्ता 11.2चा ॲव्हरेज मला इथे दाखवतोय. आता तिथे जातोय तर ते बुक जे आपलं सर्व्हिस बुक रेकॉर्ड असतो, सर्व्हिस बुक ते घेऊन चाललो आहे आणि बाकी काय पेपर लागले तर ते हे सर्व घेऊन चाललो आहे. आता फर्स्ट सर्व्हिसमध्ये काय काय करतात ना ते पण मी बघतोय आता. हा बघा मारुती सुझुकी अरिनाचं शोरूम आणि तिथे त्यांचं सर्व्हिस सेंटर आहे. गाडीला लाईन बघा किती आहे, 1 2 3. इथे बघा आपली गाडीची फर्स्ट सर्व्हिस झालेली आहे. एकदम क्लीन, आतून पण क्लीन करून दिले आणि व्यवस्थित सर्व क्लीन करून दिले. आणि आता पैसे विचाराल तर किती भरले मी, 34 रुपीज भरले. ते पण कसले भरले, ते क्लीन करायला जो शॅम्पू लागतो ते शॅम्पूचे पैसे घेतले त्यांनी. तर गाडी आता परत जरा नवीन वाटायला लागली. आणि हो, जर तुम्ही टायमिंग विचाराल मला तर मला 1.5 तास गेले इथे, पण उभा राहून करून घेतली. म्हणजे कशी आपली गाडी आपल्या समोरच सर्व होते ना व्यवस्थित, फटाफट करून देतो. जर आपण गाडी सोडून गेलो तर ते वेळ लागणारच. फर्स्ट सर्व्हिस नंतर तुम्हाला गाडी दाखवतो, एकदम व्यवस्थित साफ करून दिली आहे त्यांनी, आतून पण साफ करून दिली आहे व्यवस्थित सर्व. आणि हे जे लावलं नव्हतं तर त्यांनी आता लावून दिलं बघा. लास्ट टाईम म्हणजे त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं. बाकी तर गाडी एकदम मस्त, आतून पण क्लीन बाहेरून पण क्लीन, एकदम व्यवस्थित. ते परत पेपर लावून दिलेत, एकदम छान. गाडी एकदम साफ झाली बघा. बघा क्लीन करून आली तरी आता शॉर्ट डिस्टन्स 3 किलोमीटरच्या डिस्टन्सवरच बघा धूळ लागली बघा, दिसतंय धूलच आहे तर काय करणार इकडे. आता नाश्ता केला तू?
हा केला, खाऊनी चटणी.
इथे बघा सर्व डीप क्लिनिंग चालू आहे आमची, एकदम व्यवस्थित सर्व.
ईस्ट आणि वेस्ट आहे ना.
काय खायला काय आज? काकडी.
हो, तवसा
हा सर्व क्लिनिंग चालू आहे बघा, सर्व पॅकिंग चालू आहे आमची. लवकर हा, रात्रीची ट्रेन आहे आपली.
झालं आमचं.
झालं आमचं.
आता फक्त एक पाटचा रूम आहे आणि हे पुसायचं आहे.
हे काय, हे काय बनवत आहे?
पुलाव भात.
एकच एकच ढवला ढवली
एकच काय ते. पुलाव भात, लोणचा पापड.
बस.
बस, आज सगळं पॅकअप.
हे काय विकलं की काय इकडच्या भांड्या सर्व?
सगळं विकलं.
विकून टाकलेले परत यायचे
वा वा, एकदम छान मस्त. चला इकडे पण बघा सर्व क्लीन झालेलं आहे.
टाकता डब्यातला सगळं टाकतो.
काय खातो? काय खातो? काजू कतरी.
कापड थांबा. आपले जे गेस्ट आले होते ना, ज्यांची आपण अॅनिव्हर्सरी केली ती, त्यांनी काजू कतरीचा बॉक्स दिला होता पूर्ण.
हां. हां. हां.
तसं मध्ये मध्ये 2 दिवस अगोदर दिला होता ना, तर रोज एक सकाळी 1-2 असं खातो बस, जास्त नाही खात.
होय. हं.
मग काजल 1-2 खाते, असं ते बॉक्स अर्धा झाला खात खात.
हां. सगळेच आपले भरपूर खाऊ आणतात ना?
आणि ही एक काजू कतरी एकदम छान आहे.
मस्त आहे, नरम नरम आहे.
कधी कधी कोणकोणत्या काजू कतरीमध्ये ना जास्त गोडपणा असतो, काजू वाटत नाही.
गोड असते ही, गोड आहे का?
एकदम व्यवस्थित आहे आणि नरम पण आहे.
हां. हां.
तुम्हाला हे बघा, आजीच्या घरी आलो आहे जरा भेटायला. ते बघा किती छान वाटतंय बघा. हे आजीची मांजरं बघा, ही बघा, ही कोण आहे का? टिकू का मनू?
माने आणि टिकू आहे का तिकडे?
हाय हाय. आता तुम्ही चुलीवरती नाही बनवत?
नाही रे बाबा, ती चूल बांधायची आहे, आणायची आहे दुसरी.
ओके
ते पाण्यासाठी ठेवली फक्त.
चला, आजूबाजूचं वातावरण बघा इकडे एकदम छान. हे पॅसेज
काय किती खाणार आहे मी आता? काय खाणार?
भरपूर वाढलाय, भरपूर वाढलाय ना. लाईटच गेली आमच्या इकडे.
बस बस.
हे बघा कालू बघा, आजी त्याला भेटायला आलो होतो.
पाटी आहे.
मस्त जेवलो, बटाट्याची भजी, वालाची भाजी, पापड, वरण भात सर्व दिला.
होय रे.
आणि उद्या येतो.
हा.
उद्या मी आजीला काय घेऊन येणार आहे?
पीस.
सुरबाई आणि पापलेट. हां चला
हा हा हा, माझी बाई आहे.
चला, चालत चालत चालू, चल चल. बघा सर्व कसं खोदून ठेवलं. चला आलो बघा आपल्या घरी. आणि गाडी आज एकदम व्यवस्थित त्यांनी चांगल्या प्रकारे धुतली. कधी कधी या झाडाच्या पाना बिना पण सर्व ह्याच्यात ह्याच्यात जायचे बघा, त्यांनी एकदम व्यवस्थित धुतली. ओके, एकदम छान वाटते बघा गाडी, न्यू वाटते परत. हयात न्यू आपली. चला घरी सर्व क्लिनिंग चालू आहे बघा, बाहेरचं सर्व क्लीन करून घेतलं आहे.
गाडी कुठे लावली?
गाडी जरा पाठी लावली, ते बुलडोजर आहे ना मध्येच.
हा काय?
आता हा पण सोफा आपल्याला आतमध्ये घ्यायचा. आतमधले क्लिनिंग झाली पूर्ण.
हो.
काय काय झालं? रूम झाले चारी रूम.
झाले सर्व. पडदे काढायचे राहिले.
सोफ्याची दुटी संपली बाहेरची.
वजन आहे का? थांबा, नाही मधून असं उचललं पाहिजे तर.
हा मग पाठी वजन वाटलं.
नाही बा, असं असं खाली मधून असे दोन्ही हात लावा, हां तर उचलेल तो. नाही होत.
एक पाय
सोफा आलेला आतमध्ये. हा फक्त आतमध्ये द्या, मी देतो आतमध्ये.
आता असा फिरवायला, आता असा फिरवायला पाहिजे.
आतमध्ये काढा, बस बस बस. या सोफ्याने भरपूर मदत केली आहे.
होय.
आमच्या गेस्ट पासून सर्वजण बाहेर बसायचे, पण आता बाहेर का नाही ठेवायचं, परत धूल लागायचं रे जास्त. आपण रोज यूज करत होतो पण त्याला धूल नाही लागत आहे.
धूल नाही लागत होती.
जेवलेलं सर्व पचलं इकडे. भरपूर वजन आहे ते. बुबू आली आली, बुबू आली. अरे अरे शानी आहे माझी बुबू.
दादा साहेब,
कालू पण शानी आहे.
पावडर फक्त बदलावं लागले.
दादा
दादा आहे बघा, बहीण आली आमची.
ये बोलते तो ऐसे ही लगता है ना कि बहन बोल रही है ना, सेम वैसा ही लगता
तिला तीन बहिणी झाली आता.
आता किती माझ्याकडे काकी झाल्या, किती बहिणी झाल्या, काय खरं नाही माझा.
तीन बहिणी झाली. ना मग
है. चल.
तीन बहिणी झाली.
सर्व क्लीन करा सर्व एकदम व्यवस्थित, कारण हे भरपूर डस्टी झालं भरपूर. हे सोफा असल्यापासून हे कसं साफ नाही झालं. हे कसं इकडे ठेवलं? हे का ठेवलं काजल? कुत्र्यांना
नाही, ती हिला मग ती येते ना माऊ.
बघा, क्लिनिंग म्हणजे व्यवस्थित क्लिनिंग झाली पाहिजे. सर्व बाहेरचं सामान आम्ही इथे आणून ठेवलं आहे.
पुसून आतमध्ये ठेवलंय.
हे सर्व व्यवस्थित पुसलं आणि आतमध्ये ठेवलं आहे. कॅरम पण आतमध्ये ठेवलं आहे. आणि पडदे बघा सर्व काढलेले आहेत.
हो.
हे पण पडदे काढले, बाकी हे पण सर्व क्लीन करून ठेवले सर्व व्यवस्थित. आणि इकडचे पण पडदे काढले. आता सिल्वर रूम ओपन कर जरा. सिल्वर रूममध्ये दोन ठिकाणी आपले पडदे, दोन का तीन.
हो, नाही नाही, इकडेच आहे फक्त.
किचनला नाही लावलेत आपण ह्या दुकानात ना, तर हे दोन्ही आपण काढून घेऊया आता. आणि हे पण काढूया.
बाकी तुम्ही बाहेरचं बघा, एकदम व्यवस्थित साफ करून एकदम व्यवस्थित सर्व ठेवलं आहे. आता फक्त खाली आपल्याला काय आलं?
जाऊया आपण आज.
कुठे?
ही बाबांनी नको.
नको, बघूया. परत thank you बोलायला मिळत नाही मला. तर सर्वात आधी आपल्या या होमस्टेला, आपल्या या वास्तूला thank you की भरपूर सपोर्ट केला. Golden room, silver room, even twin 1 twin 2 पण फुल असायचे यावेळी. असं नाही की इवन आम्हाला कोणतेच रूम म्हणजे बोलता अवेलेबलच नसायचे. बघा वाजलं सत्य आहे. कोणाचा फोन आला? ते काय कसले कॉल होते माहिती आहे का? ते मारुती सुझुकीचं. आता आपण फर्स्ट सर्व्हिस घेतली ना त्यांच्याकडून, तर कारसाठी पण thank you. आणि सर्वात जास्त तुम्हाला सर्वांना thank you की तुम्ही एवढं सर्व चांगला सपोर्ट केलात आणि इथे आलात, होमस्टेमध्ये एन्जॉय केलं. तुम्ही इथे आलात मग रेव्हेन्यू जनरेट झाली, तीच रेव्हेन्यू आपण गावातल्या माणसांबरोबर शेअर करू शकलो. आपले जे 6 स्टाफ मेंबर त्यांच्याबरोबर, इवन 2-3 जे गाडीवाले त्यांच्याबरोबर, इवन लेटेस्टमध्ये 2 बस पण बुक झाले. तर मला भरपूर आनंद झाला की आपल्यामुळे त्यांना एम्प्लॉयमेंट जनरेट झालं. आणि हो, खरं इकडे छान वाटतं. असं नाही की आपलं होमस्टे म्हणून मी तुम्हाला असं सांगतोय, पण प्रत्यक्ष जेव्हा तुम्ही इथे याल ना, मी अजून पण सांगतोय, तुम्ही गोल्ड आणि सिल्वर जेव्हा बुक करता तुम्ही रूमचे पैसे देत नाही, तुम्ही रूम प्लस टेरेसचे पैसे देता. आणि टेरेस एवढा भरपूर मोठा आहे, जेवढा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, प्रत्यक्ष जेव्हा तुम्ही बघाल ना त्याच्यापेक्षा जास्त सुंदर आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त मोठा आहे, त्याच्यापेक्षा जास्त चांगला आहे. म्हणून बघा ना, डबल बुकिंग का होतं ते, ट्रिपल बुकिंग का होतं, त्याचं काहीतरी रिझन असेल ना. तर एकदम छान हे सर्व क्लिनिंगला गेलं आहे, बाकी सर्व व्यवस्थित पॅक करून ठेवलेलं आहे. आता बघून घ्या, नंतर पुढच्यापासून आपले मुंबईचे ब्लॉग्स येतील कारण 1 मार्चला बघा बुकिंग झाली, त्याच्या अगोदर आम्हाला इथे यावं लागेल. तर बाकीचं तुम्ही वातावरण बघून घ्या. मी काय बोललो ते मम्मीला विचारूया. मम्मी, मी सर्वांना thank you बोललो, आपल्या वास्तूला, आपल्या होमस्टेला, गोल्ड सिल्वरला, ट्विन 1 ट्विन 2ला, आपल्या गेस्टला, इवन आपल्या जे स्टाफ मेंबर त्यांना, तुम्हा सर्वांना, की सर्वांचा ग्रुप जेव्हा एफर्ट झाले तेव्हा एक काहीतरी व्यवस्थित झालं.
बरोबर. आपल्या पुऱ्या घराला, आपल्या एवढ्या घराला एवढ्या माणसांचे पाय लागले.
हो, आम्ही एवढे म्हणजे घराला पाय लागले आणि झुल्या
लोकांचं बंगलो असंच पडून राहतो.
बरोबर.
पण आपल्या घराला एवढ्या लोकांचे पाय लागले, एवढी माणसं आली.
आणि जेवढे आम्ही एफर्ट्स आता टाकले आहे बघा, आम्ही सुट्टी का घेतो माहिती आहे बघा, ह्या महिन्यात पण आपण होमस्टे चालू करून ना रेव्हेन्यू जनरेट केला असता, पण का माहिती आहे का, आत्ता जर व्यवस्थित सुट्टी घेतली नाही ये आता पुढे, तर मार्च एप्रिल मे ह्याच्यामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे तुम्हाला सर्व्हिस देऊ शकतो.
हा, केला असता. 3 महिने. बरोबर.
नाही तर आता कंटिन्यू केलं ना तर पुढच्यांना ना जेवढ्या आवडीने आम्ही सर्व्हिस देतोय ना ती जरा आवड कमी होत जाईल.
थकावट होते ना जरा.
हो, तर मला असं कधीच नाही झालं पाहिजे की आपले गेस्ट आलेत आणि आम्ही त्यांच्यासाठी काही ते मागितल्याप्रमाणे आम्ही त्यांना सर्व्हिस नाही देऊ शकलो, असं नाही झालं पाहिजे. म्हणून एक त्यासाठी पण आमच्यासाठी पण आराम, तुमच्यासाठी पण ब्लॉगिंगमध्ये चेंज, आणि बाकी तर भरपूर चांगला इकडे एकदम व्यवस्थित सर्व.
आपल्या बोरवेलला पण thank you बोल.
हो, आमच्या बोरवेलला पण thank you. Borewell नसती ना आज तर आपलं काम बापरे भरपूर अडलं असतं.
होय.
आज पण पाणी पुरवलं आणि आज पण आता टाकीत तुम्हाला एक सांगतो, ह्याच्यानंतर पण जर गेस्ट अजून पण एक दोन पण गेस्ट आलेत ना तर टँकर मागवायला लागेल आपल्याला, कारण पाणी ऑलमोस्ट झिरो झालं आहे.
होय.
आता मी काय करेल, उद्याच्या उद्या आपली टाक्या साफ करून घेईल. त्याचा रिझन काय माहिती आहे का, पाणी खाली आहे.
हा. बरोबर.
आपली टाकी आता वरचे सर्व विंडोजचे कर्टन सर्व क्लीन झाले, आता टाक्या क्लीन करून घेतो. म्हणजे ये काय किंवा आल्यावर करू, पण आल्यावरती भरलेले असणार आणि आपल्याला टाक्या भरलेल्या लागणार, कारण आपण येणार 2-3 दिवस अगोदर ना.
आल्यावर. होय.
1 मार्चची बुकिंग आहे आणि हा लीप इयर असल्यामुळे 29 डेज आहे मे आपल्या फॅबमध्ये, तर 26, 27ला आपल्याला निघायलाच पाहिजे, बरोबर आहे. तर 1-2 मार्चचे बुकिंग सुरू झालेले आहेत. तुम्हाला सर्वांना आपल्या बुकिंग नंबरवरती सर्व दिसेल. तुम्ही बुकिंग नंबरवर फक्त व्हॉट्सॲप करा मेसेज आणि डिटेल्स विचारा, मी तुमच्यासोबत सर्व शेअर करेन. तर या झाडाला आंबे बघा किती लागलेले आहेत, दिसतं ते तुम्हाला? कैऱ्या बघा, कैऱ्या. बुब्बू चला, तो इकडे बुब्बू आणि तिकडे कालू आहे बघा. वातावरण एकदम फ्रेश आहे. मी अर्ली मॉर्निंग जरा वॉक करायला आलो. आजपासून रोज अर्ली मॉर्निंग वॉक करणार, म्हणजे जरा फिट राहू आपण. वाजले किती? 7ला उठलो आहे, 7:30 वाजले. 1000 स्टेप्स झाले, मला कंप्लीट करायचे 2-3 हजार स्टेप्स.